शिवशरणार्थ मित्रांनो, आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, यावर्षी दिवाळी महापर्वात अमावस्या तिथी सोमवारी सायंकाळी 3 वाजून 46 मिनिटांपासून सुरू होत असून मंगळवारी सायंकाळी 5 वाजून 55 मिनिटांपर्यंत असणार आहे. साहजिकच लक्ष्मीपूजन आज सोमवारच्या रात्री प्रदोष काळात व्हायला हवे, परंतु सोमवारी प्रदोष काळ व्याप्ती असली तरी दुसऱ्या दिवशी मंगळवारी अमावस्या तिथी वृद्धी असून 3 प्रहरापेक्षा जास्त आहे. प्रतिपदा तिथीसुद्धा वृद्धिंगत आहे. तसेच अमावस्या व प्रतिपदा यांची युग्म आहे. मग युग्माला येथे महत्त्व दिले आहे. अशा वेळी लक्ष्मीपूजन दुसरे दिवशी म्हणजे मंगळवारीच प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्तापासून 2 तास 24 मिनिटांपर्यंत करावे असे धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, तिथी निर्णय इत्यादी ग्रंथांमध्ये सांगितले आहे आणि हेच शास्त्र मान्य आहे. आपल्या देशातील जवळजवळ 100हून अधिक पंचांगात मंगळवारी प्रदोष काळातच लक्ष्मीपूजन सांगितले आहे. तेव्हा महाराष्ट्रातील सर्व कुटुंबाने मंगळवारीच लक्ष्मीपूजन करावे. पूजनाची सर्व तयारी मात्र सूर्यास्तापूर्वी करून ठेवावी, जेणेकरून लक्ष्मीपूजन वेळेतच विधिवत पूर्ण करता येईल. धन्यवाद. हरिओम शिवा महादेवा.